नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन निरंकार जी. आज दासीनं हरदेवाणीचं 263 नंबरचं पद निवडलेलं आहे, कारण गेल्या वेळेस ज्या व्हिडिओ टाकलेला होता त्याच्या खाली एक कमेंट आली होती की हरदेवाणीवर विश्लेषण करा. आणि गेल्या वेळेसच्या व्हिडिओला दासीनं सांगितलं होतं की तुम्ही कुठून आहात, तुमचं नाव गाव कमेंटमध्ये टाका. त्यावेळेस बऱ्याच अशा कमेंट आल्या आणि त्यावेळेस खरंच असं नवल वाटतंय की इतक्या लांबून लांबून कमेंट येत आहेत. खरंच दासीला खूप आतून आनंद होतोय. ही सगळी सद्गुरूची कृपा आहे. दासी कुठं आहे, तुम्ही कुठं आहात, तरी सुद्धा आपण एकमेकांना ह्या मोबाईलद्वारे, ह्या इंटरनेटच्या साधनाद्वारे दर 2-4 दिवसाला का होईना भेटतोय, हे काही थोडं नाही. त्यासाठी आपण या सद्गुरूचे आभार मानूयात. आज दासीनं हरदेवाणीचं 263 नंबरचं पद निवडलेलं आहे. दासी काही एवढी महान नाही की हरदेवाणीचं विश्लेषण करू शकेल, पण कमेंटमध्ये आलं तो सद्गुरूचा आदेश समजून अशी तुमच्या पुढे काही ना काही ठेवण्याचा प्रयत्न करेल. काही चुकलं तुम्ही क्षमा कराल. बघा हरदेवाणीमध्ये बाबाजी काय सांगण्याचा प्रयत्न करतायत की कर्म करीतो नरकाचे, परी स्वर्गाची हा असं करी, भले चांगले नाकारुनी मिथ्या माझी निवास करी, पायदळी तुडवीशी जनांना मने सकळांची दुखविशी, जुलूम करणे सोडत नाही अत्याचार सदा करशी, वाईट करता वाईट मिळते. सगळ्यांना माहित आहे ना, वाईट करता वाईट मिळते, मिळेन त्या चांगले कदा, जीवनात चांगले करी जो चांगुलपणा मिळेल सदा, मोक्ष हवा जर तुला मानवा ज्ञान मार्गिया चाल सदा, म्हणे हरदेव भगवंताचे भय मनोमन मान सदा. आपल्याला बाबाजी या पदामधून हेच समजावण्याचा प्रयत्न करतायत की बाबांनो, चांगलं कर्म केलं तरच चांगलं फळ मिळणार आहे ना. वाईट कर्म केल्यानंतर चांगल्या फळाची अपेक्षा करून ते मिळणार आहे का? आपल्या सगळ्यांना माहित आहे ना की कर्माचं फळ मिळतच असतं, मग ते चांगलं कर्म असो किंवा वाईट कर्म असो. मग वाईट कर्म करायला पाहिजेत का? कुणाला वाटतं की मला माझ्या कर्माचं वाईट फळ मिळावं? अहो, ज्याला फळ पण चांगलं पाहिजे त्यांनी कर्म पण चांगली केली पाहिजेत ना. जर कर्मच चांगली नाही केली तर फळच कुठून चांगलं मिळणार आहे? ही कर्माची दोरी कुणाला सोडत नाही. तुम्ही कशीही कर्म करा, ती फिरून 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 तुमच्यापर्यंत येतच असतं. बघा दासीला याच्यावरून एक छोटंसं उदाहरण आठवतंय. एक शेतकरी त्याच्या शेतामध्ये शेंगदाण्याची पेरणी करत होता.
आता तिथूनच एक वाटसरू जात होता, पाणी पिण्यासाठी तिथे झाडाखाली थांबला, जिथे की त्या शेतकऱ्यानं त्याचं बी बियाणं ठेवलेलं होतं. तो शेतकरी तिथे थांबलेला होता पाणी पिण्यासाठी. आता हा वाटसरू असतो तो तिथं पाणी पिला आणि म्हणला मी थोडा वेळ इथंच आराम करतो. मग शेतकऱ्याने त्याची त्याची पेरणी चालू केली. शेतकरी जेव्हा बी पेरत पेरत पलीकडल्या कडेला गेला त्यावेळेस ह्या वाटसरूनं काय केलं, त्याच्या बियाच्या पोत्यातलं मुठभर शेंगदाणे घेतले आणि खिशात घातले आणि निघून गेला. आता विषय संपला. शेतकऱ्याला तर माहिती सुद्धा नाही की त्या वाटसरूनं माझे मुठभर शेंगदाणे नेले, त्यामुळे कुणालाच काय फरक पडला नाही, नाही का. पण पुढे गेलं की थोड्या वेळातच त्या वाटसरूचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाला आणि तो तिथंच मरण पावला. बघा, आता तो तिथंच मेला. पुढचा जन्म कुत्र्याचा आला. उदाहरण आहे बरं का, उदाहरणामधला फक्त सिद्धांत पकडायचा असतो, नाही तर तुम्ही म्हणाल लगेच कसा मेला आणि लगेच कुत्रं झालं आणि लगेच, एवढा विचार करत बसायचा नाही. उदाहरणामधला फक्त सिद्धांत पकडायचा, नाहीतर उदाहरणामध्ये तर चिमणी बोलते, वाघ हसतोय, म्हणजे काही असतं उदाहरणामध्ये, ते बाकीच्याकडे जायचं नाही, आपल्याला त्यातून घ्यायचंय काय हे फक्त लक्षात ठेवायचं. आता त्याचा पुढचा जन्म कुत्र्याचा झाला. आता कुत्रं झालं ते झालं, त्याच्यातच आलं ज्याच्यातले शेंगदाणे चोरून नेले असतात ना त्याच्याच घरी. आता बघता बघता ते कुत्रं मोठं होऊ लागलं आणि हे जे शेंगदाणे पेरलेले असतात ना, आता ते काढण्याची वेळ आली, ते शेंगदाणे काढले आणि ते त्या शेंगाची थापी घरात लावून ठेवली. आणि आता त्या थापीपाशी राखण करायला मात्र एक कुत्रं होतं. आता संध्याकाळी चोर आले, चोर आले, एक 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 करून ते शेंगाचं पोतं तिथून नेऊ लागले. ते कुत्रं भुकतंय भुकतंय, पण ते कुत्रं नुसतं भुकत नव्हतं, ते कुत्रं म्हणत होतं की बाबांनो फक्त मुठभर चोरलं होतं. किती? फक्त मुठभर चोरलं होतं, तर कुत्रं बनून इथं राखण करायची वेळ आली. तुम्ही तर अख्खे पोतेच्या पोते न्यायला, तुमची काय अवस्था होईल. ते कुत्रं किती भुकून सांगत होतो पण कळत नव्हतं यांना. सांगण्याचा भाव एक आहे की कर्म इच्छा सोडत नाही. कसलंही करा, चांगलं करा किंवा वाईट करा, कर्म आपला पिछा सोडत नाही. त्याच्यामुळं सद्गुरू आपल्याला सांगतायत की बाबा रे, चांगलं कर्म कर, त्याचं फळही तुला चांगलंच मिळेल. आपण एक एक ठिकाणी म्हणत असतो बघा, कुणास तरी ऐकतही असतो की जर सद्गुरूच्या हातामध्ये सगळं आहे तर मग ह्या माणसांना वाईट कर्म का करायला भाग पाडतोय हा सद्गुरू किंवा हा निरंकार? त्यावेळेस लक्षात येते की सद्गुरूनं कर्माची दोरी मात्र माणसाच्या हातात दिलेली आहे. तू तुझं कर्म कर आणि तुझं हे चक्र असंच फिरवत ठेव. चांगलं वाईट काय करायचंय ना ते तू तुझं करतोस, माझ्याकडे काय नको. म्हणून तर म्हणतायत करता सोनी बने अकर्ता. स्वतः तर करता आहे पण तरी सुद्धा अलिप्त राहतोय, त्याला काही घेणं देणं नसल्यासारखं. तर तिला सांगायचं एकच की चांगलं कर्म केलं तर त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळणारच आहे हो.
म्हणून तर बाबाजी म्हणतायत की कर्म तर नरकासारखे करतोय आणि स्वर्गाची अपेक्षा करतोय. होईल का? कदापि होणार नाही. हे बाबाजी सांगतायत नाही, प्रत्येकाला माहित आहे. आज ह्या संसारामध्ये कोणालाही विचारा, ज्ञान न घेतलेल्या लोकांना सुद्धा विचारा, ते म्हणतील हो आपल्या आपल्या कर्माचं फळ तर भोगायचंच असतं. म्हणजे प्रत्येकाला माहित आहे, पण तरीही माणूस करणीला चुकत नाही, करायचं तेच करतोय. जसं की शेवटच्या दोन ओळीमध्ये बाबाजी आपल्याला म्हणतायत की जर तुला मोक्ष पाहिजे असेल तर या ज्ञान मार्गावर चाल सदा म्हणतायत. फक्त ज्ञान घे नाही, हे ज्ञान घेतल्यानंतर या ज्ञानावर आयुष्यभर चालावं लागेल, जसं आपल्याला सांगितले तसं वागावं लागेल, तर कुठेतरी मोक्ष मिळणार आहे. नाहीतर मी ब्रह्मज्ञान घेतलंय, झालं ठीक आहे, मला मोक्ष मिळाला असं होईल? नाही होणार तसं. त्यामुळे आपल्याला ह्या ज्ञानाच्या वाटेवर चालावं लागेल. जसं की आपल्याला सद्गुरूनं सांगितलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे तंतोतंत चालावं लागेल. नाहीतर सद्गुरूने एवढे एवढे आदेश दिलेत, चला ठीक आहे, आपल्याला जेवढं जमतंय तेवढं आपण मानू, दोन चार आपल्या पुरते आहेत, आपल्यासारखे आहेत, चला बाकीचे द्या सोडून, असं करून जमल? आपल्याला तंतोतंत तसं चालावं लागेल. पुढे शेवटच्या ओळीमध्ये बाबाजी म्हणतायत की म्हणे हरदेव या भगवंताचे भय मनोमन मानसदा. म्हणजे या निराकाराला भिवून राहा, त्याला घाबरा. अहो आपण थोडंही कर्म चुकीचं करतो ना त्यावेळेसही हा बघतोय, चांगलं करतो ना त्यावेळेसही हा बघतोय. म्हणजे 24 तास याचा CCTV camera माझ्यावर आहे, एवढं लक्षात असू द्या. मग आपल्या हातून वाईट कर्म होणारच नाही, नाही का? असं गेल्या वेळेस दासीने जेव्हा तुम्हाला कमेंट करायला सांगितलं होतं आणि भरपूर अशा लांबून लांबून कमेंट आल्या, खरंच भरपूर कमेंट आल्या. त्यावेळेस दासीला खरंच खूप छान वाटत होतं, दासीचा उत्साह पण वाढला. आणि दासी असंच तुमच्या चरणी प्रार्थना करेल की असंच दासीचा उत्साह वाढवत राहा. व्हिडिओला लाईक करत जा, तसंच कमेंटही करत जा आणि आपल्या सत्संगी बांधवाबरोबर शेअर करायलाही विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला, धन्य निरंकार.